नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. कालच्या दिवशी आपल्या देशाला इंग्रजांच्या पोलादी पंजांतून सोडवून आपण स्वातंत्र्य मिळवले. हे स्वातंत्र्य किती महान भारतीयांच्या बलिदानामुळे मिळाले त्याची गणती करता येणार नाही. आपल्याला काही नावे ठाऊक आहेत, परंतु कितीतरी अनामवीरांनी देशभरात जागोजागी स्वातंत्र्याचा घनघोर लढा दिला. दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्रजांना त्यांचे साम्राज्य सांभाळणे जड होऊ लागले आणि इंग्लंडची महासत्ता संपुष्टात येऊन अमेरिका आणि सोव्हिएत संघ या दोन महासत्ता द्वितीय महायुद्धोत्तर काळात जगभरावर राज्य करू लागल्या. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या दोन्ही महासत्तांच्या बरोबर सौहार्दाचे संबंध ठेवले. नेहरूजींनी तत्कालीन जागतिक पातळीवरील नेते इजिप्तचे नासेर आणि युगोस्लावियाचे मार्शल टिटो यांच्यासोबत अलिप्तवादी देशांचा मोठा गट तयार केला. भारताचे सामरिक बळ त्यावेळी फार मोठे नव्हते, पण महात्मा गांधींचा हा देश सामरिक बळापेक्षा नैतिकतेच्या आधारावर जगावर प्रेम करण्याचा संदेश देऊन गेला. पंडित नेहरू जगाचे शांतिदूत बनले होते. आपल्या शेजारी असलेल्या चीनने अचानक आक्रमण करून भारताला नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, मात्र जागतिक दबावामुळे युद्धबंदी झाली आणि त्यानंतर भारताला शस्त्रसज्जतेचे महत्व कळले. पण त्यामुळे नेहरूजींनी ज्या तत्वांचा अंगीकार केला होता ती तत्वे कधीच लोप पावणारी नव्हती. त्यानंतर भारताने 1965 साली पाकिस्तानला लोळवले. 1971 सालात बांगलादेशचा जन्म झाला. या शतकात पुन्हा कारगिल युद्धात पाकड्यांना नमवले आणि आज भारत जगात सर्व दृष्टीने प्रगतीपथावर असलेला देश म्हणून मानाने जागतिक राजकारणात आपले स्थान टिकवून आहे. भारताच्या विदेश नीतीला पूर्वी जी धार होती ती आता थोडी बोथट झालेली असली तरी भारताचा प्रभाव जागतिक राजकारणात अजूनही कायम आहे. जगात भारता एवढी मोठी बाजारपेठ कुठेही नाही. असा हा आपला भारत स्वातंत्र्योत्तर काळातील अमृत महोत्सवी वर्षानंतर नव्या उमेदीने, नव्या शक्तीने, नव्या दिमाखाने, नवनवीन कल्पनांच्या भराऱ्यांमुळे जगाच्या इतिहासात आपले नाव नोंदवू पाहत आहे. देशातील आंतरिक परिस्थिती आज राजकीय दृष्ट्या सुदृढ आहे असे म्हणता येणार नाही. विरोधी पक्षांच्या दमदार उपस्थितीमुळे संसदेतही आता समतोल साधावा लागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या संसदेच्या अधिवेशनात 3 विधेयके मंजूर होऊ शकली नाही. हा या नव्या संसदेचा नवा पायंडा आहे. आता यापुढे तरी सरकारला सर्वसमावेशक निर्णय घ्यावे लागतील असं दिसतंय. काल स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवानिमित्ताने स्वातंत्र्याचा नवा अर्थ सर्व राजकीय पक्षांनी समजून घेतला. सर्वांनी समन्वयाने देशाच्या प्रगतीसाठी वाहून घ्यावे हीच खरी देशभक्ती आहे. आजच्या सर्व राजकीय पुढाऱ्यांनी एवढी लहानशी गोष्ट समजून घेतली आणि जनतेच्या सर्वव्यापी विकासाला चालना दिली तर या देशातून अजूनही सोन्याचा धूर निघू शकतो. स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.